नमस्कार मित्रांनो, अजूनसुद्धा आपल्या भारतामध्ये आंतरजातीय विवाहाला मान्यता नाही आहे समाजाकडून. मित्रांनो, एक प्रगत देशाचं लक्षण आणि विकसित देशाचं लक्षण हे होय की त्या देशात जातीभेद, धर्मभेद, जातीभेद तरी नसतो मित्रांनो. आणि हे जातीची बेडी, जातीजातीची बेडी, हे भेदभाव कमी व्हावा, त्याच्यामुळे जातीचा भेदभाव कमी होण्यासाठी सर्वांनी मिळून मिसळून राहण्यासाठी, एक देशात एकी निर्माण करण्यासाठी हे शासनाचं एक पाऊल आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन देण्यात येत आहे. आणि एवढंच नव्हे तर या अंतर्गत ५,००० रुपये मानधन शासनाकडून त्या त्या जोडप्यांना मिळत आहे. आता नेमकं ते कसे मिळतात, कुठं फॉर्म भरायचा, नेमकं काय पद्धत आहे, आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांबद्दल माहिती सांगितली जाते, तर अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीमसाठी आणि सरकारी योजनांसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीम आणि सरकारी योजनांबद्दल माहिती मिळत जाईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण तुम्ही जर हा व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला पूर्ण माहिती मिळणार नाही मित्रांनो, म्हणून तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर सर्वप्रथम तुम्ही बेल आयकॉन ऑन करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि बेलसुद्धा ऑन करा मित्रांनो, आणि सबस्क्राईब नक्की करा. कंपल्सरी सर्वांना सबस्क्राईब करायचं आहे, कारण की आपल्या चॅनलवर सरकारी योजना सोडून इतर कुठल्याही वायफळ गोष्टी किंवा वायफळ व्हिडिओ टाकण्यात येत नाहीत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, हॅलो,
कुठे?
हा दिवेश बोल.
कुठे?
अरे मी आता सध्याच रूमवर आलो यार, कटिंग वगैरे केली, रूमवर आलो. आता थोडासा पाय दुखू राहिला, थोडासा करतो, हात पाय धुतो येतो मी रूम रीडिंगमध्ये.
अरे तो डबा पडलाय ना रे.
डबा पडला का? बरं, आपण आता 4:10 झाले की नाही, मी 4:20, 4 4:30च्या आत येऊन जातो, 4:30च्या पहिले येतो.
बरोबर, ये लवकर.
हा हा. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ आपण कंटिन्यू करू. या ठिकाणी आमचे मित्र आहेत, त्यांचा फोन आला होता, त्याच्यामुळे मी कदाचित तुमची क्षमा मागतो मित्रांनो. तर आता व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघूया मित्रांनो. सर्वप्रथम आता तुम्हाला काही स्टेप बाय स्टेप सांगतो मित्रांनो. तुम्हाला या ठिकाणी जे कपल आहे किंवा जे कपल जोडपं म्हणू शकतो आपण, जे जोडपं आहे त्यांनी जे जिल्हाधिकारी कार्यालय आहे त्या ठिकाणी जाऊन एक अर्ज असतो मित्रांनो, आंतरजातीय विवाह योजनेचा एक अर्ज असतो मित्रांनो. तो अर्ज दोघांनी त्या ठिकाणी भरून जिल्हाधिकारी अधिकारी कार्यालयाकडे जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तो फॉर्म अर्ज करायचा आहे मित्रांनो. अर्ज केल्यानंतर त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तो अर्ज मान्य होईल आणि तो अर्ज मान्य झाल्याच्या नंतर मित्रांनो त्या ठिकाणी त्यांना ते तुम्ही चौकशी करायला सांगायचं आहे की आम्हाला आंतरजातीय विवाह योजनेचा जो शासन मान्य फॉर्म आहे तो फॉर्म भरायचा आहे. नंतर त्या ठिकाणी जाऊन तो फॉर्म भरायचा आणि तरीसुद्धा काही अडचण आली तर संबंधित साहेबांकडे, संबंधित अधिकाऱ्याकडे, जे तिथं लिपिक असतात, तिथं जे शिपाई वर्ग असतात किंवा तिथं जे अधिकारी असतील त्यांना विचारा. काही अडचण आली असेल तर त्या ठिकाणी नंतर फॉर्म भरून टाकायचा. फॉर्म भरून टाकल्यानंतर त्या ठिकाणी तुमची नोंदणी घेतल्या जाईल, तुमचं बँक अकाउंट नंबर वगैरे सर्व डिटेल माहिती घेण्यात येणार जाईल दोघांची. आणि नंतर तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी एवढे पैसे पडून जातील. किती? 50,000 रुपये. आणि ही वेबसाईटसुद्धा दिलेली आहे बघा, AKOLA ही वेबसाईट मी या ठिकाणी दिलेली आहे. वेबसाईटवर तुम्ही जाऊ शकता, ठीक आहे, याच्या थ्रू माहिती घेऊ शकता. आणि तुमच्या जवळच्या जिल्हाधिकारी कार्यालयामधून सुद्धा तुम्ही हे प्रकारची माहिती या ठिकाणी घेऊ शकता, ठीक आहे. आणि तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समितीमध्ये BDO अधिकारी असतात, त्यांच्याजवळून घेऊ शकता किंवा ग्रामसेवकाजवळून, ग्रामसेवकाला कदाचित त्यांना एवढं नॉलेज नसेल, परंतु ग्रामसेवकाजवळून सुद्धा तुम्ही या ठिकाणी अशी प्रकारची माहिती घेऊ शकता. ओके, चला. आणि या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती लेखी स्वरूपामध्ये मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, त्याच्यामुळे काहीही काळजी करू नका, ठीक आहे. चला तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि कुठलीही जर अडचण आली तर नक्की मला तुम्ही कमेंट करून विचारा मित्रांनो, ठीक आहे. आणि हे बघा, हे जे आपण आंतरराष्ट्रीय विवाह असतात याच्यात कुठलीही वाईट गोष्ट नाही आहे. उलट या प्रकारचे विवाह समाजामध्ये एकता निर्माण करतात आणि जे जातीभेद कमी होतात मित्रांनो, अशामुळे हे खूप चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर एक स्वतंत्रपणाने जीवन जगण्याचा हक्क या ठिकाणी प्रत्येक तरुण मुलाला व मुलीला मिळतो अशा प्रकारच्या याच्यामुळे. कारण की जे आपण जाती जातीमध्ये जे भेदभाव करतो किंवा जे जातीचे बंधनं असतात की नाही फक्त याच जातीच्या लोकांनी यांच्यासोबत लग्न करायला पाहिजे, तर मित्रांनो हे कुठंतरी एक समोरच्यावरती बंधन घातल्यासारखं, समोरच्यावर बंधन घातल्यासारखं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे प्रत्येकाला त्याचं स्वातंत्र्य आयुष्य जगू द्या. कलम 21 अंतर्गत प्रत्येकाला स्वातंत्र्य मिळालं तर स्वातंत्र्य जगू द्या मित्रांनो. प्रत्येकाला कोणीच कोणावर कंट्रोल करू शकत नाही मित्रांनो. प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला स्वतंत्र आयुष्य जगू द्या, कोणावर बंधनं लादू नका, ठीक आहे. चला, आणि ह्या व्हिडिओ जर बघून कोणाला वाईट वाटत असेल की कशाला हे आंतरजातीय विवाह करतात, हे चुकीचं आहे, तर मित्रांनो तुमची प्रगती कधीच आयुष्यात होऊ शकत नाही. व तुम्ही जर अशा प्रकारच्या लोकांना वाईट पद्धतीने विचार करता जे आंतरजातीय विवाह करतात, तर तुम्ही आयुष्यात कधीच खुश राहू शकत नाही मित्रांनो, कारण की तुम्ही दुसऱ्याबद्दल वाईट विचार करता. म्हणून दुसऱ्याबद्दल वाईट विचार नका करू. उलट आंतरजातीय विवाह म्हणजे समाजामध्ये एक एकता निर्माण करणे होय, जे वाद कमी होतात अशाने. ठीक आहे. उलट तुम्ही जर अशाने भेदभाव करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही चुकीचे विचार करता. असो, तर अशा प्रकारचा मी शासनाच्या अशा निर्णयाचा फार फार कौतुक करतो की शासनाने हे पाऊल उचललं, जेणेकरून समाजामधील जे तेढ आहे, जे विषमता आहे कमी होईल आणि बंधुभाव वाढेल व प्रेम वाढेल समाजामध्ये. त्याच्यामुळे शासनाचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो, शासनाने अशा प्रकारची योजना राबवली. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हाला हे खूप खूप विनंती आहे माझी, हात जोडून सर्वांना शेअर करा व्हिडिओ व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती वगैरे, सर्वांना माहिती झाली पाहिजे. असो, सर्वांनी कंपल्सरी सबस्क्राईब करायचं आहे आणि जर केलं नसेल तर खूप तुम्ही चुकीची गोष्ट करत आहे. सबस्क्राईब जर केलं नसेल तर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारची कुठलीही गव्हर्नमेंटच्या स्कीमची माहिती मिळणार नाही. तुम्ही एक वेळा चॅनल ओपन करून बघा, या ठिकाणी किती सुंदर सुंदर व्हिडिओ टाकलेले आहेत मी या ठिकाणी. शेतकऱ्यांसाठी कामावर येतात, मुलांसाठी, मुलींसाठी खूप महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. असो, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.